कर्जमाफीवरून अजित पवारांचा युटर्न, दादांचं तळ्यात मळ्यात, एकदा म्हणतात करू आणि आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून अजित पवारांनी युटर्न घेतलाय. राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यामधल्या कर्जमाफीचं आश्वासन नाही असं म्हणणारे ajitpawar आता कर्जमाफी योग्य वेळी करू असं म्हणतायत. देण्याच्या संदर्भात नाही म्हटलेलंच नाही, लगेच देऊ असं म्हटलेलं नव्हतं. माझं एक उदाहरण दाखवा, एकच मिनिट वाद घालू नका, मला जाहीरनामा दाखवा असं वक्तव्य ajitpawar यांनी मे दोन हजार पंचवीस रोजी केलं. मात्र या वक्तव्यावरून अजितदादांनी युटर्न घेतल्याचं दिसतंय. दरम्यान योग्य वेळ आल्यावर कर्जमाफीची घोषणा जाहीर करणार, जाहीरनाम्यामध्ये ते होतं. राज्यकारभार करत असताना सगळ्या गोष्टींचा विचार करून पुढं पाऊल टाकायचं असतं असं आता ajitpawar म्हणत आहेत. एकीकडे शेतकरी कर्जमाफीची चर्चा सुरू असताना दुसरीकडे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफ बाजारीतून आत्महत्या करावी लागते आहे. नेवासा तालुक्यातल्या बाबासाहेब सरोदे यांनी आत्महत्येपूर्वी एक व्हिडिओसुद्धा चित्रित केला आहे. आज ना उद्या कर्जमाफी होईल ही आशा होती. सरकारने शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे कर्जमाफी केली नाही. योग्य वेळी मदत झाली असती तर जगलो असतो, पण आता आत्मविश्वास संपला आहे. कर्जबाजारी शेतकरी म्हणून पिळवणूक होते. या जगात पैशांशिवाय काहीच होत नाही. जिवंतपणी मदत झाली नाही, मी, मी मेल्यावर इतर शेतकऱ्यांना तरी मदत करा असं बाबासाहेब सरोदे व्हिडिओमध्ये म्हणत आहेत.
सरोदे नावाच्या शेतकऱ्यांनी कर्ज कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी व्हिडिओ रेकॉर्ड करून व्हायरल केलं शेतकऱ्यांनी. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी एक शेतकरी नेवासे तालुका, नेवासे.
कुठे? आम्ही सातत्याने सर्वांना सांगतोय की आम्ही तुम्हाला शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देतोय. आम्ही तुम्हाला आता बारा हजार रुपये वर्षाला केंद्र सरकार राज्य सरकार देत आहे. तीन पाच साडेसात हजारच्या वीज बिल माफ करून वीस हजार कोटीचा भार राज्य सरकारने आमच्या बळीराजाला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून घेतलेला आहे. पंचेचाळीस हजार कोटीचा भार लाडक्या बहिणींच्या निमित्तानं, त्या लाडक्या बहिणींमध्ये अनेक बहिणी त्या आमच्या लहान शेतकऱ्यांच्या घरातले असतात, त्याच्यामुळे त्यांना पण तिथं मदत होते. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं मदत करण्याचं काम आमचं चाललेलं आहे. अशा वेळेस इथपर्यंत आत्महत्या करेपर्यंत टोकाचं पाऊल कुठल्याच शेतकऱ्यांनी किंवा बळीराजांनी उचलू नये. आज श्रावणातला बैलपोळा आहे. आपल्या शेतकऱ्यांचा, मी पण शेतकरी आहे, आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आजचा बैलपोळाचा दिवस हा अतिशय आनंदाचा महत्त्वाचा असतो आणि आपण साजरा करतो. काही जण भाद्रपदातला बैलपोळा साजरा करतात. माझ्याकडं वर्षानुवर्ष आमच्या भागात आम्ही लोक भाद्रपदातला बैलपोळा साजरा करतो. त्याच्यामुळं श्रावणातल्याही आजच्या बैलपोळ्याला आणि भाद्रपदातल्याही बैलपोळ्याला मी शुभेच्छा देतो. आणि आपण जी काही बाब सांगितलेली ती काय नक्की वस्तुस्थिती झाली तेही माहिती ही पोलीस यंत्रणेकडनं मी घेईन.